हाय, मी पूर्वी भावे, Ghe Bharariमध्ये आपलं स्वागत. नुकताच नवरात्रीचा सण आपण Ghe Bharariमध्ये खूप शानदार पद्धतीने साजरा केला आहे आणि आज पुन्हा एकदा नव्याने किचनपासून बिझनेसपर्यंत आणि आरोग्यापासून फिटनेसपर्यंत माहितीचा खजिना घेऊन मी आली आहे खास तुमच्यासाठी. तेव्हा सुरुवात करूया आपल्या या नवीन एपिसोडला. भारताच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या परंपरा आपल्याला पाहायला मिळतात. गमतीची गोष्ट अशी आहे की भारताच्या पारंपरिक पेहरावात म्हणजे साडीमध्ये सुद्धा या परंपरांचं प्रतिबिंब उमटलेलं दिसून येतं. म्हणजे आता थोडंसं उत्तर पूर्वेकडे गेलं की काथा वर्क हा अतिशय आगळा वेगळा प्रकार आपल्याला साड्यांच्या बाबतीत पाहायला मिळतो. फक्त काथा वर्कच नाही हा, उत्तर पूर्वेकडे साड्यांचे आणखीन खूप वेगवेगळे प्रकार आहेत, पण आज मृण्मयी आपल्याला खास काथा वर्कबद्दल माहिती देते.
हाय, मी मृण्मयी अवचट. बायकांनी केलेले वेगवेगळे आर्ट फॉर्म्स, कलाकृती आपल्याला माहिती आहेत. त्यातला एक जुना सगळ्यात असा आपल्याला माहिती असलेला आर्ट फॉर्म म्हणजे हँड एम्ब्रॉयडरी. हँड एम्ब्रॉयडरी ही वेगवेगळ्या प्रांतामध्ये, वेगवेगळ्या स्टेट्समध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. वेस्ट बेंगॉलची कांथा एम्ब्रॉयडरी जी आहे, ज्याला काथा किंवा कांथा असं म्हणतात, ही बायका करतात. तिथल्या गावातल्या घराघरामध्ये बायका ही एम्ब्रॉयडरी आपल्या सगळ्याच कपड्यांवरती, चादरींवरती करतात. असं म्हटलं जातं की सुरुवातीला वेगवेगळ्या जुन्या साड्या एकत्र एकावर एक ठेवून त्याच्या गोधड्या केल्या जायच्या. त्या गोधड्यांसाठी त्यांना एकत्र शिवण्यासाठी धावदोरा वापरला जायचा. याच धावदोऱ्यापासून याच या आर्ट फॉर्मची, या एम्ब्रॉयडरीची निर्मिती झाली. जेव्हा गोधड्यांना शिवण्यासाठी नुसत्या लाईनींमध्ये हे धावदोरे घातले जात होते, ते ज्या सुबकतेने घातले जात होते त्याच्यातून वेगवेगळे फॉर्म्स निर्माण झाले, त्याच्यातून वेगवेगळ्या डिझाईनमध्ये हा टाका वापरू जाऊ लागला आणि कांथा एम्ब्रॉयडरीचे आज आपल्याला वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात. कांथा एम्ब्रॉयडरी आपण साड्यांवरती पाहिली आहे, ओढण्यांवरती पाहिली आहे. हा साधा धावदोरा असतो जो वेगवेगळ्या आकारांमध्ये वापरला जातो आणि भरला जातो. असंच हे बायकांकडून, या गावातल्या बायकांकडून करवून घेतलेले काही कांथाचे फॅब्रिक्स आज मी तुम्हाला दाखवणार आहे, जे तुम्ही कुर्तीसाठीही वापरू शकता आणि दुपट्ट्यासाठीही वापरू शकता. सिल्कचा बेस आहे. युजली कुर्तीला गळा केला जातो, त्याला एक टिपिकल लुक दिला जातो आणि तेच रंग साधारण ऑफ व्हाईटवरती मल्टी कलर्ड हा एक टिपिकल कांथाचा फॉर्म आहे.
तो फॉर्म न घेता इंग्लिश कलर्स मी वापरायचा प्रयत्न केला आहे, अनयुज्युअल कलर्स वापरायचा प्रयत्न केला आहे. त्याला जोमेट्रिक असे मी मोटिव्स वापरले आहेत आणि त्याला कुठेही असा टिपिकल गळा किंवा कुठलाही आकार न देता त्याला सलग कापडासारखा लुक दिलेला आहे. तुम्ही बघू शकता हा एक वेगळाच ग्रीन कलर आहे, सिल्क बेस आहे आणि याच्यावर ही काथाची एम्ब्रॉयडरी केलेली आहे. हे पूर्ण थ्रेडवर्क असतं आणि हे धावदोराच हा याचा फॉर्म आहे. हा एकच टाका आहे जो ते वेगवेगळ्या पद्धतीने वापरतात. आणि ही पूर्णतः 2.5 मीटरची ही ओढणीसारखी तुम्ही वापरू शकता. याला तुम्ही छानसे असे गोंडे देऊ शकता धाग्याचे आणि याचा ओढणीसारखा तुम्ही वापर करू शकता. आणि तुम्हाला जर ही काही दिवसांनी ओढणी म्हणून वापरायचा कंटाळा आला असेल तर ह्याच्यापासून तुम्ही एक आपल्यासाठी छानशी कुर्ती बनवू शकता. तुम्हाला जरा इंडो वेस्टर्न फॉर्म द्यायचा असेल तर त्याला जरा कॉलर देऊन वेस्टर्न कट सुद्धा देऊ शकता. हे सगळे सिल्क बेस आहेत, त्यामुळे याला एक स्वतःची चमक आहे. ह्या पिंक कलरच्या सिल्कवरती केलेला हा दुसरा एक काथाचाच प्रकार आहे. ह्याच्यामध्ये मल्टी कलर्ड दिले आहेत धागे, म्हणजे तुम्ही कॉम्बिनेशनला मिक्स अँड मॅच करायला तुम्हाला ऑप्शन्स वाढतील. याच्यात थोडंसं अजून कंटेम्पराईज केलं आहे, म्हणजे हा एक वेगळा टाका इंट्रोड्यूस केला आहे. हा खरं काथामध्ये वापरला जात नाही, पण याला थोडासा एक वेगळा लुक देण्यासाठी हा टाका वापरला आहे. याला सुद्धा तुम्ही ओढणी किंवा ट्युनिक असा दोन्ही गोष्टींसाठी उपयोग करू शकता. तुम्ही जर वेस्टर्न आउटफिट जास्त घालत असाल तर तुम्ही एखादा ट्राउझर बरोबरचा टॉप सुद्धा या कापडातनं करू शकता. असाच ग्रेमध्ये अजून एक टोन केला आहे, ग्रे आणि व्हाईट. ग्रे आणि व्हाईटचा कॉम्बिनेशनवरती त्याचा वापर तुम्ही ठरवू शकता. यंग मुलीसाठी असेल तर ब्राईट कलर बरोबर कंबाईन करा. जर थोडे मिडल एजेड किंवा एजेड असतील तर त्यांना ऑफ व्हाईट किंवा याच्यापेक्षा डार्क ग्रे किंवा ब्लॅक बरोबर तुम्ही कंबाईन करा. कांथाच्या एम्ब्रॉयडरीज तर आपल्याला माहितीच आहेत. अशीच ही एक ब्लू कलरची, इंक ब्लू कलरची ओढणी केली आहे. याला तुम्ही बघू शकता ऑल ओव्हर हा फुलांचा पॅटर्न केला आहे आणि एकाच रंगाच्या धाग्यानी ही पूर्णतः याच्यावर काम करण्यात आलंय. ही सुद्धा ओढणी मोठी आहे. जर तुम्हाला काही दिवसांनी ही ओढणी वापरून कंटाळा असा वाटला तर तुम्ही याच्यापासून सुद्धा छानशी ट्युनिक करू शकता किंवा याला पॉन्चोसारखा तुम्ही लुक देऊ शकता. हे फ्लोई सिल्क कापड आहे, तर तुम्हाला टिपिकल कुर्ती नको असेल तर ह्याच्या फॉलला साजेचा असा छानसा तुम्ही पॉन्चो सुद्धा स्वतःसाठी करू शकता. ह्याला 3 डायमेन्शनल असं वर काही येत नाही कापडावर. ही एम्ब्रॉयडरीचा हा प्रकार आहे, हा फ्लॅट आहे, त्यामुळे तुमच्या अर्बन लाईफस्टाईलसाठी हा खूप छान ब्लेंडिंग होईल.